आपण आज विटा हायस्कूल, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी आलो आहोत.
की जी मुलं आणि माणसं आमच्या मुंबईच्या वस्तू संग्रहालयापर्यंत पोहोचू शकत नाही, आमचं वस्तू संग्रहालय त्यांच्यापर्यंत पोहोचतं.
हे आपण बघू शकतो अजून काही भारतातले महत्वाचे शिल्प, उमा महेश्वर आहे, मग त्याच्यानंतर गणेश
हे आमचं म्युझियम मुंबईमधलं आणि त्याच्याबद्दल थोडी माहिती आहे.
तर या इंटॅग्लिओ टेक्निकमध्ये एक झिंक प्लेट असते, त्याच्यावरती एक ओरिजिनलच्या चित्राचा कॉपी काढला.
केलेलं आहे. पूर्वी जे हाताने करत होते, जे हाताने होते.
छत्रपती शिवाजी महाराज वस्तुसंग्रहालय यालाही भेट द्या.